सिल्लोड तालुक्यातील शिवणा ग्रामपंचायतींवर आमदार अब्दुल सत्तार यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झालेल्या श्रावणबाळ योजना व संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत शेकडो लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आले. शासनाच्या योजना गावागावात पोहोचवण्याच्या उद्देशानं आयोजित हा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्याचा मान माजी पंचायत समिती सदस्य आणि शिवसेना अल्पसंख्याक आघाडी सिल्लोड तालुका अध्यक्ष शेख सलीम यांना मिळाला. त्यांनी आपल्या भाषणात शासनाच्या योजनांचा लाभ प्रत्येक पात्र नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचं सांगितले. सामाजिक बांधिलकी जपत शासनाच्या विविध योजनांमुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळत असल्याचंही त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमात सरपंच डॉक्टर सलमान खान, शिवना सर्कल प्रमुख राजू बाबा काळे, ग्रामपंचायत सदस्य राजीव शेठ, शामराव होळकर, ताहेर चौस, शेख शाजिद तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी व गावातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान लाभार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना शासनाच्या योजनांमधून मिळालेली मदत ही आमच्यासाठी मोठा आधार ठरली आहे असं सांगितलंय. विशेषतः श्रावणबाळ योजना आणि निराधार योजना यामुळे वृद्ध व आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना दिलासा मिळत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. शासनाच्या योजनांचे लाभ अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचावेत यासाठी अशा उपक्रमांना गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या शेवटी शेख सलीम यांनी सर्व अधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांचे आभार मानले. न्यूज एटीन सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.